शांते, काल ताक घेतलं तर कढी काऊन नाही बनवली म्हटलं? कढी बनवायला पाहिजे होती मस्त तोंडी लावाले.
अ मी म्हटलं हिरवा भाजीपाला आहे तर पहिले ते बनवून घ्या म्हटलं, नाही तर मग खराब होते ना. त्याच्यानं म्हटलं ताक मग बनवून म्हटलं दोन एक दिवसानं. ताक कुठं पळून चाललं काय, कधी बनवता येते?
हो ते तर आहे, कधी बनवता येते, पण बनवायला पाहिजे होतं म्हटलं मस्त तोंडी लावाले. लय दिवस झाले कढी नाही खाल्ली. बनवायला लावजो मग सुनबाईले संध्याकाळी.
हो हो, तुम्हाला काय खावाचंच येऊन पडलं काय? हे नाही बनवलं ते नाही बनवलं, आ खावालेच पाहिजे तुम्हाला. आणि तिकडे वावर पेराचा आहे तर ते नाही दिसत काय म्हटलं. कधी पेरता बापा वावर? आ का ह्या वर्षी पडीतच ठेवता?
पेरू ना आता, जमते माता लोकांची पेरणी चालू झाली, आपणही पेरू.
हा काय लोक पेरन तेव्हा तुम्ही पेरजा नाही, स्वतःला नाही समजत काय म्हटलं. आ पटकन चाललं जा, बी बियाणं घेऊन या, हा आणि दोन चार बाया सांगून पेरून टाका वावर.
पेरू ना आता, ह्या एक दोन दिवसात पेरून टाकू म्हटलं.
हो तर मी बी तेच म्हणून राहिली, चालले जाणं पटकन घेऊन या बी बियाणे. हा सगळे गावातले लोक घेऊन येतात आणि सगळ्यात मागं मग तुम्ही जाता आणाले. मग म्हणता हे थैली नाही भेटली आणि ते थैली नाही भेटली. हा लोक काय वाट पाहत बसते काय? ते तर पाऊस याच्या पहिलेच बी बियाणं घेऊन येते, फक्त पावसाचीच वाट पाहते. पाऊस आल्याबरोबर दुसऱ्या दिवशीपासून पेरायला लागते आणि तुम्ही तर बसले बाबा, अजून नाव ठिकाणा नाही तुमचा.
पाहतो ना मग शांते, एक काम करतो, आजच चालला जातो आणि घेऊन येतो बी बियाणे.
आज नाही तर काय मग कधी जाता? परवाच्या दिवशी? आजच चालले जा मस्त आणि घेऊन या, आणि मी दोन चार बाया पाहतो गावात आणि उद्यापासून पेरून टाकू मग.
बरं बरं ठीक आहे ना. तर एक काम करजो, अं, तीन बाया तिपणीवर पाहिजे पेराले आणि चार पाच बाया इकडे तूर पराठी लावाले पाहिजे. तूर आहे, पराठी आहे, मग काय, हा चार पाच बाया इकडे पाहिजे, म्हणजे पाच सहा सात आठ आठ बाया पाहिजे, सात आठ बाया.
पाहा लागन आता बाया गावात घुमून भेटते का नाही भेटत. आता सात आठ भेटते का दोघी तिघी भेटते, गावात गेल्यावरच माहीत पडन. आता तुमचं तर आरामाचं खातं आहे, त्या काय बसल्या असन काय आपली वाट पाहत कधी येते शांता मावशीच्या वावरातला होकानं, कधी जातो आम्ही कामाले. हा सगळ्या जणी लागल्याच राहते इकडे तिकडे कामं लागले म्हणजे.
बरं बरं ठीक आहे ना, जेवढ्या भेटन तेवढ्या घेऊन येजो, पण तिघी जणी तर पाहिजेच तिपणीवर. हा पाहिजे नाही काय, भुईमुंग पेरणं आहे तिकडे, सोयाबीन पेरणं आहे, हा ज्वारी पेरणं आहे, तर तिघी जणी लागते तिपणीवर. आणि मग इकडे तूर आहे, पराठी आहे, मग काय हे लावा लागन, तर इकडे बाया पाहिजे अजून तिघी चौघी.
पाहू ना आता, नाही भेटल्या तर काय करान मग, एक एक काम करा लागन.
बरं बरं पाहून घेजो. मी आता जेवण करतो आणि जा लागन सुनीलच्या घरा इकडे, त्यानं बी बियाणं आणलं कानाचं आहे तर.
काय माहीत बापा आणलं का नाही आणलं त्यानं, आणलंच नाही तर काहून काय म्हणताय त्याले?
अहो काही नाही, मी म्हटलं बी बियाणं आणायचं आहे तर संग मग गेलं तर म्हणजे ॲटोचं भाडं वाचते ना. मग तिकून या तर एकट्याच माणसाले चारशे न पाचशे रुपये द्यायला लागते. त्याच्यानं म्हटलं संग मग दोघं तिघं राहिलं तर भाडं कमी बसते ना, मग एका माणसावर दोनशे न तीनशे रुपयेच येते त्याच्यानं. आणि एकानं खातं गीतं हे गी घेतो तर बरोबर भेटते थोडंसं व्यवस्थित, म्हणून म्हटलं पाहतो मी त्याच्या घराइकडे जाऊन.
बरं बरं ठीक आहे ना, जाऊन पाहिजा, नसन घेतलं त्यानं तर घेऊन जा जा तुमच्या संग.
हो हो तेच म्हणून राहिलो मी बी.
बरं करा मग जेवण आता लवकर.
हो हो करतो. शांते एक काम कर बरं तू, मी सुनीलच्या घरून येतो म्हटलं तोपर्यंत पैसे काढून ठेव आणि थैला काढून ठेव म्हटलं बाजाराचा.
बरं ठीक आहे ना, काढून ठेवतो मी पैसे. किती आहे म्हटलं? हा किती आहे म्हटलं कपाटात पैसे, किती काढून ठेवू?
सात हजार आहे तर पाच हजार काढून दे म्हटलं आणि दोन हजार राहू दे, घरी पाहिजे ना, बाजारा बाजाराला लागते, आणखी किराणा सामान आहे हे ते काही घेवाले पाहिजेच म्हटलं तर दोन हजार राहू दे जो, पाच हजार दे म्हटलं काढून.
बरं ठीक आहे ना, देतो मी पाच हजार काढून. तर मी म्हटलं पाच हजारात काय काय घेऊन या तुम्ही? आ बी बियाणं घ्यान का खतं घ्यान, काय काय घ्यान म्हटलं पाच हजारात होईन पाच हजारात?
पाच हजारात तर नाही होत म्हणा, जास्तच पैसे होईन आता, किती होते ना काय नाही, जेवढे होईन तेवढे पाहायला जाईन लेकाले. पाच हजार देऊन देईन आणि बाकीचे पैसे उधार ठेवा लागन, देता येते ना मग थोडे थोडे पैसे. आता ओळखीचाच आहे आपला दुकानदार.
अहो मी काय म्हणून राहिली, पैसे असल्यावर उधार उधार कायले ठेवता म्हटलं. हा इकून गेल्याबरोबर बँकेत जा जा, बँकेत लागतेच किती वेळ, काढून घे जा पैसे. हा आणि मग घेऊन घे जा काय काय घेवायचं आहे तुम्हाला तर. उधार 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 उधारची सवय लय पडली तुम्हाला. हा अंगभर उधारच करून ठेवता.
अव शांते कोणत्या शाळेत शिकली म्हटलं तू? हा आज काय बँक चालू राहते काय? आज रविवार आहे ना, सोमवार ते शनिवारपर्यंत चालू राहते बँक. त्याच्यानं म्हटलं घेऊन येतो ना मी. हा राहू राहिले उधार राहीन तर पैसे काय पोचून राहिलो काय आपण, देतोच ना, थोडे थोडे फिटून टाकू लेकाले. आणि मग अजून म्हटलं पेरणीले बाया लावू तर त्याचे पैसे द्या लागन ना आपल्याले. हा वावरात आहे मग पेरणं आहे, खाट टाकणं आहे, इकडे लय पैसे लागते.
बरं बाबा म्हटलं तुमच्या हिशोबानं अंगभर उधार नका करून ठेवू, कर्ज बाजारात असणं चांगलं नाही वाटत, नाही तर मग कर्जातच डुबून ठेवा.
नाही नाही कर्जात की नाही डुबून ठेवत म्हटलं, करतो मी बरोबर करतो, तू टेन्शन नको घेऊ. पाच हजार काढून ठेव फक्त. आता तू म्हणशील बी बियाण्याचे पैसे देऊन दे, हा त्यालेच चालले जाईन दहा बारा हजार, तर मग म्हटलं मजुरायले द्यायले पैसे. हा टिपणीवालाच माणूस म्हटलं हजार रुपये घेते, हजार रुपये रोज. हा आणि पेरणारे बाया दोनशे रुपये रोज. मग तूच सांग त्याले दोन तीन दिवसात किती मोठे पैसे चालले जाईन. त्याच्यानं म्हटलं हिशोबा हिशोबानं करावं लागते. मग तुले तर माहीतच आहे, मग पंधरा दिवसानं निंदन करा आणि पंधरा दिवसानं खाट टाका चालू झालं मग पंधरा पंधरा दिवसानं. हा एकदा वावरात बी पडल्यावर
बरं ठीक आहे ना, तर ठेव जा ठेव जा उधार ठेव जा. जा ना मग आता पटकन. हा पटकन चालले जा ना मग, घरीच काय करता काय नाही तर.
जातो ना आता, सुनीलच्याच घरी जाऊन राहिलो मी.
जा मग लवकर. अहो मी काय म्हणत होती?
बोल ना शांते, काय म्हणतं?
अहो मी हे म्हणत होती, मी म्हटलं भूलभाल व्हान तर एका चिठ्ठीत लिहून घ्या म्हटलं, कोणत्या थैल्या पाहिजे, कोणते बी बियाणे पाहिजे, कोणतं खात पाहिजे, हा लिहून घ्या म्हटलं एका चिठ्ठीत. आणि अजून हे बरबटी तेही आणायचं आहे ना विकत, हा घेऊन ये जा म्हटलं एक एक किलो.
बरं ठीक आहे ना, लिहतो मी लिहतो, तिकून आल्यावर लिहन. येतो मी लवकर सुनीलच्या घरून.
बरं ठीक आहे या मग. हो ना पाहिजेच ना बाप्पा बरबटी. हा बरबटीची डाळ किती महाग राहते आणि घरच्या बरबटी राहते तर नाव नवारी फिटते आणि डाळही होते. आणि अजून ते वीस वीस रुपयेवाले पॅकेट भेटते, वाद्याच्या शेंगा, भेंडी आणि काकडीच्या बिया, हे ते बोलावं लागन, खोपडी समोर लावा लागन लेकाले. घरच्याच तर शेंगा मग खाणं नाही होत, लागल्या गिगल्या तर लटपट लागते. चाल बाप्पा पैसे काढून ठेवतो आणि थैला काढून ठेवतो, नाही तर अजून इंत बनवून काढूनच नाही ठेवले पैसे.
ठीक आहे ना शांताराम काका, संगत चाललो जाऊ म्हटलं. मी बी सोबती पाहतच होतो, बरं झालं तुम्ही आले तर, संग मग चाललो जाऊ मग. हो हो चाललो जाऊ मग संग मग. टाईम आहे काय म्हटलं तुले? नाही टाईम गेम तर नाही आहे, जेवण खाऊन करून मी तर तयारच आहे. तुम्ही सांगा तुम्हाला आहे काय टाईम? नाही नाही मला गेले टाईम नाही आहे, जेवण करूनच आलो म्हटलं मी तुझ्या घरी. चालत असेल तर चाल मग निघून जाऊ म्हटलं लवकर. हा तिकून आले बी उशीर होते ना मग. बरं ठीक आहे ना तर काका, काढतो म्हटलं मग मी गाडी. गाडी पकडतं काय तर पकड मग म्हटलं, तुझ्याच गाडीवर येऊन जाईन मी. ठीक आहे ना चाल जा, संगत जाऊ म्हटलं, एकाच गाडीवर जाऊ. नाही तर काय मग आता तू अलग गाडी पकडशील, मी अलग गाडी पकडन, नाही काय संगत जाऊ मग एकाच गाडीवर. तर एक काम कर, तू तिकडे ये म्हटलं रोडवर, तोपर्यंत मी बाजाराचा थैला आणि पैसे वैसे घेऊन येतो म्हटलं लवकर. ठीक आहे ना काकाजी, लवकर ये जा म्हटलं, टाईम नका लावू जा. नाही नाही टाईम नाही लावत मी, घरी जाणार आहे, बाजाराचा थैला घेणार आहे, पैसे वैसे घेणार आणि सरळ येतोच मग मी तिकडे रोडवर. ठीक आहे ना, थांबतो मी तिकडे. हो हो. नमस्कार सुभाष भाऊ, कुठं गेले होते म्हटलं इकडे?
अं, काही नाही, वावरातच गेलो होतो, वावरातूनच येऊन राहिलो म्हटलं. आज बाया आहे वावरात, सरकी लावाले आणि तूर लावाले, तर मी म्हटलं पहिले बायाले लावून द्यावं पातीवर आणि मग जाऊ म्हटलं घरी जेवण कराले. तर जेवण करायलाच आलो मी आता.
हा काय बाय सांगितल्या नाही आणि आज पेरणी चालू केली. कधी काय आणलं होतं बा सुभाष भाऊ बी बियाणं? काही सांगतच नाही बा तुम्ही, एकटे एकटे चालले जाता आणि घेऊन येता.
झाले ना आता आठ एक दिवस झाले आणून ठेवलं होतं, बायाच नाही भेटे, इकडे तिकडे लागल्या होत्या, आज भेटल्या बाया तर घेऊन गेलो मग. आता आहे एक दोन दिवसाचं काम.
हा काय तुमचा झाल्यावर सांग जा, तुमच्या वावरातले बाया पाठवजा बरं माया वावरात तुमच्या झाल्यावर.
ठीक आहे ना, पाठवून देईन म्हटलं. पाच बाया आहे, चालते ना पाच बाया का कमी पाहिजे?
नाही नाही चालते ना, पाच सहा असल्या तरी चालते, दोन बाया वाढल्या तर चांगलंच आहे, लवकर काम होते.
कधीपासून चालू करून राहिला म्हटलं पेरणी?
आता आज जातो म्हटलं बी बियाणं आणाले, खतवत आणून घेतो आणि पाहतो मग उद्यापासून. उद्या जर भेटल्या बाया तर उद्यापासून, नाही तर मग परवापासून.
हा काय आज चालला?
हो ना, शांताराम काका आहे आणि मी आहे, आम्ही दोघे जण जातो म्हटलं. तर आता शांताराम काकाचीच वाट पाहणं चालू आहे. मले म्हणे घरी जातो, बाजाराचा थैलानं पैसे घेऊन येतो म्हणत होते, पण अजून आलेच नाही. पंधरा मिनिट झाले तर काय करून राहिले घरी, तर यायचंही लय आरामाचं काम राहते.
हो शांताराम काकाचं काम तसंच आहे मग, पान खाऊ दे, मग सुपारी खाऊ दे, आणि मग पाणी पिऊ दे, आणि मग येऊ दे, आरामात काम आहे. मग जोडा घालू दे, आणि मग माझ्या दुपट्टा कुठं आहे, माझ्या टोपी कुठं आहे, आरामात काम चालू राहते.
नाही तर काय, मी म्हटलं लवकर या काका, बसतो म्हटलं मी इकडे सडकीवर. किती वेळचा येऊन बसलो आणि काकाचा येवाचा पत्ता नाही, काय माहीत अजून किती वेळ आहे ना काय नाही. तर त्याला म्हटलं पटकन चाललं जाऊ आणि घेऊन येऊ. मग तिथं बी वेळेवर हे थैली नाही आहे आणि ते थैली नाही आहे, सतरा दुकानं घुमा लागते.
ते तर आहेच मग, सतरा दुकानात तर घुमाच लागते. आता त्याच दिवशी मी बी बियाणं आणायला गेलो होतो तेव्हाच तर मला जे थैली पाहिजे ते भेटली नाही. मी म्हटलं मला राशी एकशे पंचावन्न पाहिजे, राशी एकशे पंचावन्न पाहिजे, तर हाय नाही, संपल्या थैल्या संपल्या, अशाच चालू होतं. दोन थैल्या भेटल्या मग मला राशी एकशे पंचावन्नच्या, आणि अजित आहे त्याच्यात अजून.
हा काय ते जमिनीच्या हिशोबानं पाहा लागते ना, कोरडवाहू पाण्याचा आहे कसं आहे काय आहे त्या हिशोबानं सांगा लागन, देते मग ते बरोबर, त्याला सगळं समजते ना.
हो ते तर आहे म्हणा, आपण जसं सांगतो तसं ते देते, पण कधी कधी असं होते का कोणते कोणते आपले फसवणूक बी करते ना. आपण हे थैली मागा तर हायच नाही म्हणते, हायच नाही म्हणते, मग माल नाही आला, मग असं आहे आणि तसं आहे, आ सांगतच नाही, आणि भलत्या कोणत्याही पकडून देते मग.
नाही नाही सुभाष भाऊ, असे कसे कोणते आणायचे आ आपल्या जमिनीले जो माल सूट होते, जे थैली सूट होते तेच घेऊन येऊ ना आपण. सतरा दुकानं घुमन तर चालते, पण मी कोणत्याही थैल्या घेऊन नाही येणार, जे मले पाहिजे तेच थैली घेईन मी. नाही इथं भेटणार तर दुसऱ्या गावाला जाईन आणि तिथून घेऊन येईन, पण मी नाही घेणार. किती महागाचं बी बियाणं होते आ, एक थैली घेतो म्हटलं तर चारशे आणि पाचशे रुपयाचे आहे. आता काय माहीत अजून अजून तर त्याच्या किमता वाढतच जाते.
हो हो ते तर आहे. बरं जाऊन पहा मग.
हे शांताराम काका येवायचेच आहे ना?
येऊन राहिले येऊन राहिले.
शांताराम काका या ना लवकर. हो हो आलो आलो, कर ना तू गाडी चालू कर, आलो म्हटलं मी. <laughs> काय काकाचं काम हा, हे दोन कोसावर अन म्हणते गाडी चालू कर. आता खरंच येणार आहे काय गाडी चालू केल्याबरोबर? या हो काका लवकर या, उशीर होऊन राहिला म्हटलं. काय राजा तुम्ही बी पाच मिनिट सांगता आणि पंधरा मिनिट लावता. आलो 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 म्हटलं एका मिनिटात, कर ना गाडी चालू कर, निघून जाऊ. ठीक आहे मग सुभाष भाऊ, येतो म्हटलं आम्ही.
हो हो या या.
चल मग सुनील, कर म्हटलं गाडी चालू, चाललो जाऊ. हो काकाजी.
<laughs> नमस्कार नमस्कार युवाई. नमस्कार, बोला ना शांताराम भाऊ, कुठं आले म्हटलं? अ, कुठं नाही, इकडेच आलो म्हटलं बी बियाणं घ्याले. तुम्ही कुठं आले होते?
मी बी बियाणंच घ्यायला आलो होतो. बी बियाणं झालं म्हटलं घेऊन. आता तो गावातलाच पोरगा आहे, त्याला म्हटलं ऑटो घेऊन ये म्हटलं. ऑटो आल्यावर निघतोच आम्ही.
हाव काय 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 आहे म्हटलं ह्या वर्षी वावरात?
अं, काही नाही, तूर, पराठी, मक्का, भुईमुंग, ज्वारी.
हो हो तेच आहे म्हटलं, माय वावरात तेच आहे. कसे काय म्हटलं काकाजी, मजेत?
हो हो, मजेतच आहे. झालं म्हटलं सुनील वावर पेरून?
नाही ना काकाजी, व्हायचीच आहे म्हटलं पेरणी, आता उद्यापासून पाहा लागन.
हा काय.
गंगाधर भाऊ, टाईम असन तर चला म्हटलं चहा पिऊन येऊ.
अं, मला तर टाईम आहे, पण तुम्हाला म्हटलं तुम्हाला उशीर होईल ना मग बी बियाणं घ्याले, मग गावाले झाले.
काका दहा मिनिटाची गोष्ट आहे, दहा मिनिट लेट जाईन आम्ही गावाले. चला म्हटलं जवळपासच टपरी आहे, घेऊन घेऊ हाफ कट.
बरं चला मग घेऊन घेऊ.
हो तेच म्हटलं, लय दिवसानंतर भेट झाली तर चला म्हटलं संग चहा घेऊन घेऊ आणि मग जाणंच आहे घरी. आता तुमचं तर बी बियाणं घेऊन झालंय, आम्ही घेतो आणि जातो मग.
अं, ठीक आहे ना, ठीक आहे, चला मग घेऊन घेऊ आता तुम्ही म्हणूनच राहिले तर.